नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, रॉयल मराठी यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण नवी मुंबई महानगरपालिकेत आता सहाशे वीस जागांसाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवले जात आहे, त्याच्या संदर्भातील सविस्तर जाहिरात आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि आपल्या अन्य मित्रांसोबत हा व्हिडिओ शेअर करा. तर सविस्तर माहिती पुढीलप्रमाणे आहे. नवी मुंबई महानगरपालिका अंतर्गत विविध पदासाठी भरती जाहीर झाली असून या भरतीद्वारे गट क आणि गट ड मधील विविध संवर्गातील पदे ऑनलाईन पद्धतीने भरली जाणार आहात. पात्र उमेदवाराकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज करावायचा आहे आणि तो अर्ज अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीसपासून सुरू होत असून अर्ज करण्याची अंतिम तारीख अकरा मे दोन हजार पंचवीस आहे, याची आपण नोंद घ्यायचं आहे. तर मित्रांनो, अधिक माहितीसाठी आपण आमच्या व्हॉट्सॲप, इन्स्टा आणि टेलिग्राम ग्रुपला जॉईन करू शकता, जेणेकरून सरकारी नोकरीच्या संदर्भातील विविध जे नोटिफिकेशन आहे ते आपल्याला वेळेत मिळत राहो. तर मित्रांनो, भरतीचा संक्षिप्त आढावा बघा काय आहे. ही नवी मुंबई महानगरपालिकेच्या अंतर्गत भरती असून एकूण पदसंख्या सहाशे वीस आहे. अर्ज प्रक्रिया ऑनलाईन आहे. अर्ज सुरू होण्याची तारीख अठ्ठावीस मार्च आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख अकरा मे दोन हजार पंचवीस आहे. नोकरीचं ठिकाण हे नवी मुंबई असणार आहे. अधिक माहितीसाठी आपण नवी मुंबईच्या वेबसाईटला सुद्धा व्हिजिट करू शकता. तर आता यामध्ये बघा रिक्त पदे कोणकोणते आहेत. जर बघितलं आपण तर इथे वेगवेगळी रिक्त पदे आहेत, जसे की बायोमेडिकल इंजिनियर आहे, इंजिनिअरिंगची काही पदे आहेत, उद्यान अधीक्षक आहे, समा वैद्यकीय समाजसेवक आहे, म्हणजे जर आपल्याकडे वैद्यकीय पदवी असेल तरीसुद्धा आपण ॲप्लिकेशन करू शकणार आहात. त्याचबरोबर आपण जर बघितलं आहार तंत्रज्ञ, नेत्र चिकित्सा सहाय्यक, आरोग्य सहाय्यक महिलासुद्धा आहे, इथं पशुधन पर्यवेक्षकसुद्धा आहे. अशी वेगवेगळी पदे इथं आपल्याला देण्यात आलेली आहेत. जर आपण बघितलं कोणत्याही पदवीवर आपण बघितलं तर सहाय्यक ग्रंथपाल आहे, वायरमॅन आहे, ध्वनिचालक आहे, उद्यान सहाय्यक आहे, लिपिक आणि टंक लेखनाची सर्वात जास्त म्हणजे ते एकशे पस्तीस पदे असून लेखालिपिक या पदाची अठ्ठावन्न पदे इथं देण्यात आलेली आहेत. अशा प्रकारे आपण आणि महिलांसाठी सर्वात महत्त्वाचं म्हणजे तर कक्षसेविका किंवा आया म्हणून अठ्ठावीस पदे, कक्षसेवक आणि वॉर्ड बॉय म्हणून सुद्धा इथं पुरुष उमेदवारासाठी एकोणतीस पदे देण्यात आलेले आहेत. अशी अगदी दहावीपासून कोणतीही पदवी असेल तर आपण इथं ॲप्लिकेशन करू शकणार आहात. आता इतर महत्त्वाची जर माहिती आपण बघितली तर काय आहे बघा, वयोमर्यादा जर बघितली आपण तर अठरा ते त्रेचाळीस वर्षे दरम्यान असणं आवश्यक आहे. परीक्षा शुल्क जर बघितलं ओपन कॅटेगरीकरता एक हजार रुपये, मागास आणि अनाथ प्रवर्गासाठी नऊशे रुपये आहे. वेतन श्रेणीचा जर आपण विचार केला तर इथं बघा पंधरा हजार ते एक लाख बत्तीस हजारच्या आसपास इथं वेतन श्रेणी आपल्याला मिळणार आहे. अर्ज करण्यासाठी आपण इथं ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. ऑनलाईन करण्यासाठी इथं आपण दोन्ही एकतर जाहिरात पाहण्यासाठी आणि अर्ज करण्यासाठी आपण इथं क्लिक करू शकता.
रिक्वेस्ट करायची आहे की आपल्याला आपण अर्ज करत असताना सर्वात प्रथम जाहिरात व्यवस्थित वाचून मगच अर्ज करायचा आहे. महत्त्वाच्या सूचना काय दिल्यात, या भरतीसाठी केवळ ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. कोणत्याही फॉर्म जो आहे तो पोस्टाने पाठवायचा नाही. अर्जामधील माहिती अपूर्ण असल्यास अर्ज पात्र ठरवण्यात येणार आहे. उमेदवारांनी खाली दिलेल्या लिंकवर आपण इथं पण क्लिक करू शकता. अर्ज सादर करण्यासाठी इथं पण क्लिक करू शकता. अर्ज करण्याची शेवटची तारीख अकरा मे दोन हजार पंचवीस आहे. अर्ज करण्यापूर्वी नोटिफिकेशन अगदी काळजीपूर्वक वाचायचं आहे. आपली शैक्षणिक पात्रता व इतर पात्रता भरत असेल तरच आपण ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे, कारण एकदा अर्ज केल्यानंतर कोणत्या प्रकारे परीक्षा शुल्क हे आपल्याला रिटर्न केलं जात नाही. अशा प्रकारे मंडळी मित्रांनो, जर आपण सरकारी नोकरी शोधत असाल तर आपल्यासाठी ही सुवर्ण संधी असून लवकरात लवकर खाली दिलेल्या लिंकवर जाऊन ऑनलाईन पद्धतीने अर्ज करा, नोटिफिकेशन वाचा आणि दिलेली शैक्षणिक पात्रता आपण धारण करत असाल व इतर पात्रता धारण करत असाल तरच ऑनलाईन पद्धतीने अकरा मे दोन हजार पंचवीसच्या दरम्यान आपण अर्ज करायचा आहे. माहिती शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे हार्दिक आभार. या भरती संदर्भात काही आपले प्रश्न आणि शंका असतील तर जरूर आम्हाला कळवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.